कुणकेश्वर मंदिर.
आता प्लेस करायचं आहे शेल कॉलनी चेंबूर.
<laughs> त्यानंतर कुठे?
त्यानंतर काय नाही, Everest society shell colony Chembur, तिथून पुढे डायरेक्ट इलेक्ट्रिक लोकेशन कल्याण.
गणपतीपुळे ना? अच्छा.
कसं
हा हो, हे बघ इथे बाबा बाबा बाबा, हे बघ, हे बघ.
नरडा नरडा इज सुका सुका. काय मग? हा फुल पद्धतशीरपणे सगळं काय करतोय.
तुला बोलतो थोडं साईडला घे.
रूल्स म्हणजे ठीक आहे, पैसे घेतला तरी नाही करतात.
पैसे कुठं पण घेत नाही.
घेत नाही, ओके. हां, बरं आहे बरं आहे.
सर्वच ठिकाणी नाही घेत.
<laughs> मस्करी केली रे, आम्ही विचारणार ना, मुद्दाम बोललो मी. It's a jokes, parts of jokes.
कोण आलं?
चला जाऊया.
असं आहे. कोण रे, कोण? हा, असं का?
प्रांशी आहे मी, प्रांशी.
आत्ताच जसं आमची तयारी बिरी झाली आहे. आज दिवस 26 नोव्हेंबर. ब्लॉगमध्ये असेल तर कधी काय माहिती नाही.
दिवस 26 नोव्हेंबर आहे, तारीख 26.
तेच तारीख 26 नोव्हेंबर ना. आता आम्ही परत परतीचा प्रवास करतोय, परत निघतोय मुंबईला. नाही, सॉरी, मुंबईला नाही, कुणकेश्वर, तिथून राजापूर, मग तिथून परत गणपतीपुळे आणि उद्या निघणार मग आम्ही.
राजापूर.
फक्त आमच्यातला एक माणूस आहे तो एकटाच ट्रेननी चाललाय,
<laughs>
तो बिचारा गरीब गाय आहे.
तो गरीब आहे बिचारा.
चला, सगळे तयारी करतात, आपण पण तयारी करू आणि थोडा वेळ निघून जाऊ आता. काय बोलतात ना, कुठे जायचं आता?
हां, कारण की मी जर आज ट्रेननी नाही गेलो तर उद्या मला कामावर घेणार नाही.
<laughs> कुठे जायचं आहे कामाला?
मला work from home.
हो, लॅपटॉप ना आणला तू? तर जस्ट आम्ही चेकआउट करून निघालेलो आहे. आता गाडी काय गाडीमध्येच आहे. आता कुठला प्लेस करायचा रे तनय? काय हा कुठला प्लेस आहे? तनय भाई हुशार हिशोब करतात वाटतं पाटी. कुठला प्लेस करायचा आहे? कुणकेश्वर. कुणकेश्वर मंदिर.
आता प्लेस करायचं आहे शेल कॉलनी चेंबूर.
<laughs> त्यानंतर कुठे?
त्यानंतर काय नाही, Everest society shell colony Chembur, तिथून पुढे डायरेक्ट इलेक्ट्रिक लोकेशन कल्याण.
गणपतीपुळे ना? अच्छा,
कसं?
नाही जोक. चला जाऊया, निघालो आहे. आता बाहेर पडायलाच आहे, अर्धा तास जातो या टापूवरून. बघत राहतो व्हिडिओ.
आता जस्ट आम्ही कुणकेश्वर मंदिराजवळ पोचतच आहे, म्हणजे एक 5 मिनिटावरती मंदिर आहे आता रस्त्यावरती. पण इकडे जो सीन व्ह्यू जो बघतो डोळ्यांनी, तो कॅमेरामध्ये कैद न झाला. थोड्या वेळासाठी विसरून गेलो मी, कॅमेरा पण आणला आहे, म्हणजे मी ब्लॉग पण करतो, विसरून गेलेलो. हे काय समोर अच्छा, अजून 8 किलोमीटर आहे का? ओके ओके, चला चला जाऊया, हळूहळू जाऊया, हळूहळू जाऊया. टरा टरा टरा. ई बाई, तू पहिला पासो, आता मला जाऊ दे. पोचलेलो आहे आम्ही कुणकेश्वर मंदिर आहे बघा, हे कुणकेश्वर मंदिर आहे.
बस फेकून देऊ मोबाईल.
आणि हा तो
आता बघू दे मला, आता 4 शिवाय मला दे.
बीच, सुंदर असा समुद्र आहे,
इथे स्लो मोशन कर.
सुंदर असा समुद्र आहे, एक नंबर समुद्र बघा, फुल ब्लू ब्लू पाणी.
नाही.
चला बघूया, गाडी पार्क करायला कुठे तरी. फायनली आम्ही सगळे आलेलो, आमची सगळी मंडळी पण आली आहे.
पुढचं गाडी आहे.
सुंदर असा व्ह्यू पण आहे, बीच, समुद्राच्या बाजूला. हे चपलगाड्या आहे इकडे, चपलगाड्या. हा बघा मंदिर, हाच तो मंदिर कुणकेश्वर देवस्थान. हे अजून पण कुठलं तरी मंदिर आहे. हे गणपती मंदिर आहे आणि बाजूचं श्री नारायण मंदिर. हे कुणकेश्वर मंदिर आहे मोठा
आधी पाया पडा देवाच्या.
मस्त.
कुठून जायचं शुभम?
इथूनच असेल, इथून इथून इथून.
चला, आणि दर्शन झालेलं आमचं. ऊन पण मजबूत आहे म्हणून फटाफट फटाफट करून आम्ही चाललोय बरं गाडीत. जरा कोकम सरबत पिऊया. जीव असा सुका सुका झालाय. नरडा नरडा इज सुका सुका. हा फुल पद्धतशीरपणे सगळं काय करतोय. चल जाऊया खाली.
नाही काढतो मी, व्हिडिओ काढतो आधी सांग.
ओ हो, पब्लिक, अब सबको पता है कौन आने वाला है. सुंदर असा ब्रिज आहे बघा. आपली गाडी तिथून चाललेली आहे आणि सुंदर असा समुद्र आहे बाजूला. मित्र माझा म्हणजे
माझा इम्पॉर्टंट आहे.
जस्ट आम्ही चाललेलो आहे. कुणकेश्वर झालं आमचं. आता आम्ही गणपतीपुळ्याला चाललो आहे. मॅप बघत बघत समुद्र किनारा किनारा पकडून पकडून त्या साईडने चाललो आहे, कारण आतल्या रोडने तर भरपूर जण होता, आपण बाहेरच्या रोडने जाऊ.
समुद्र किनारा वगैरे एकदा बघून बघून मजा घेत जाऊ ना. सगळे गार झालेत, फक्त हा एक जागा आहे आणि पाठी एक जागा आहे ना, पाठी सगळे गार आहेत. हो, इकडे इकडे पण हे पण गार आहे. पण बघू आता
लाल परी आलेली आहे अशा नाही.
जाऊया. आणि अशा प्रकारे <laughs> लाल परी आहे, कट मारून गेलेली आहे लाल परी आम्हाला. समुद्र आले की बाई थंड थंड हवा येते, मजा येते. बघ इथे मॅप चालू ठेवलेला आहे खाली आणि चाललो आम्ही. रोड पण एक नंबर आहे, कुठं असं खट्टाकुटी जास्त नाही आहे. कुठं आले तर मध्ये स्पीड ब्रेकर आहेत आतल्या रोडने, समुद्रा साईडच्या रोडने यायचं तर ह्या रोडने या. चला बघूया. जस्ट आम्ही जेवायला थांबलेलो, पब्लिक आहे जेवायला थांबलेलं. आता गणपतीपुळे जायचं म्हणून पुरं पब्लिक आपली व्हेज खाते.
प्रिन्सेस प्रिन्सेस कोण आहे?
तर नाही तू भारी व्हेज खातो आज.
व्हेज खावं लागतंय कारण की आता गणपतीपुळे जायचं आम्हाला.
हो,
आता नाईलाजाने आम्हाला व्हेज खायचंय.
कशी बघते ही बघ, कशी बघते.
आता व्हेज खाऊन गणपतीपुळे करायचा, गणपतीपुळे मग करून मग डायरेक्ट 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 पनवेल, मग लपेटा लपेटा चिकन लपेटा
पनवेलशिवाय थांबायचंच नाही डायरेक्ट. अरे हा रे, अरे तो यार, तो हॉटेल भेटेल ना आपल्याला तिकडे, तो लपेटा फेमस.
जाताना पण रात्री थोडी पोचणार आपण.
लय रात्री पोहोचेल आपण. सकाळी नाही दे ना मला गणपतीपुळेला गाडी दे, बघ मी कसं 12च्या आत पोहोचलो तुला.
<laughs>
सकाळी नको बाबा, कामाला जायचं.
ठीक आहे, बघत राहा तुम्ही एवढं बोले. आता आपलं जेवण मागवलेलं आहे व्हेजचं,
अरे प्रिन्सेस, प्रिन्सेस, प्रिन्सेस.
प्युअर व्हेजिटेरियन आहे आम्ही, नॉनव्हेज काहीच नाही खात. आत्ताच जसं आमचं जेवण झालेलं आहे दुपारचं. आता गणपतीपुळे इथून 80 किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे आपण एक पोचू दीड दीड 2 तासात पोचून जाऊ. हो, ब्लॉग तीन तीन किती कॅमेरे आहे, किती कॅमेरा आणि किती अँगल आले.
Subscribe our channel please. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला.
चॅनलचं नाव तरी सांगा.
चॅनलचं नाव आहे विलन 26 SHUBHAM CHAVAN.
ओ या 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 या. चला जाऊया
हे आमची ट्रिप. हे भाई चार्जिंगच होत नाही.
आरामात.
माझे पण लावत आहे बघ. अरे, तुझी ओरिजिनल केबल काढ चार्जिंगला आणि ती लाव.
आता जस्ट आम्ही आरेवारे बीच ला पोचलेलो आहे, पण ते अंधार आहे म्हणून काय दिसत नाही. अंधारामधून समजून जावा.
आम्ही आज रात्र आम्ही इथेच थांबणार आहे. सकाळी बघणार आहे आरेवारे बीच.
गणपतीपुळ्याला. बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. आहे का काय रस्ता बिस्ता आहे की नाही? Danger zone. हे बघा, इथे आरेवारे बीच आहे बाजूला, पण आपल्याला पब्लिक थांबले पण आपण नाही थांबू शकत. फायनली आम्ही गणपतीपुळ्याला पोचलेलो आहे. सगळ्या गाडी पार्किंगला पण भेट लागलेली आहे. आता इथून आपल्याला असं आतमध्ये जायचं आहे. मस्त आरती पण आत्ताच चालू झालेली आहे. तो काढली, चला जाऊया इथून आता आतमध्ये. चलो जाते फटाफट अंदर. हो, ऐकू लागलं असतं. आता थोडं लेट आलो, पण थोडंसं लवकर आलो असतं तर आरती भेटली असते आम्हाला. 7ची आरती चालू होते, ती भेटली असती, पण थोडंसं आम्हाला 15 मिनटं लेट झालं. ॲक्च्युली रस्ता थोडासा हे झालेला. मोरया. म्हणजे पब्लिक इथं येते. उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय.
गाडी फक्त 15 मिनिटं थांबेल.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे गणपतीपुळ्याला. मी फर्स्ट टाईम आलो आहे, चांगलं दर्शन झालं.
रिवर्स ते ते
आता महाप्रसाद पण आहे बाहेर, सगळे पब्लिक झालेले मस्त आणि पद्धतशीरपणे दर्शन झालेलं आहे, एक नंबर.
रेंज जास्त नाही, रेंज कमी आहे वाटतं.
आतमध्ये फक्त व्हिडिओ शूट करून नाही दिला आम्हाला, आम्ही खूप रिक्वेस्ट केली पण नाही करून भेटली.
व्हिडिओ शूट, फोटोज
ते म्हणले is rules is rules, म्हणजे ठीक आहे, पैसे घेतला तरी नाही करतात,
पैसे कुठं पण घेत नाही,
घेत नाही. ओके हां, बरं आहे बरं आहे.
सर्वच ठिकाणी नाही घेत.
<laughs> मस्करी केली रे आम्ही विचारणार ना, मुद्दाम बोललो मी.
It's a joke.
It's a jokes, parts of joke. चला जाऊया, एक दोन शो फोटो काढूया आणि जाऊया. दर्शन एकदम मस्त झालेलं आहे, गर्दी पण नाही, काय नाही, टेन्शन नाही. मग शेठ कसं वाटतंय मग?
खूप भारी वाटतंय.
लेट आलो पण थेट आलो. मॅडम पण फुल गाडी चालून थकलेल्या आहेत, छोट्या मॅडम पण गाडी चालून थकलेल्या आहेत,
आरती आम्हाला मिळाली, आरती आम्हाला मिळाली पण ती बाहेर ऐकायला येत होती.
बाहेर ऐकायला आले तिथे.
आम्ही जायपर्यंत संपली.
आणि हे नवीन जोडपं चाललंय बघा कसं,
तनय आणि देविका, तनय पवार, देविका पवार.
देविका तनय पवार. चला जाऊया आपण आता. आता जस्ट आमचं जेवण झालेलं आहे, रात्री 12 वाजून गेलेले आहेत.
एक वाजले.
आता 1 वाजला का? बघ या हॉटेलला आम्ही थांबलेलो आमच्या दरवेळीच्या हॉटेल बालाजीला, आणि लास्टचा कस्टमर आम्हीच होतो. बंद केलेलं आहे हॉटेल मस्त. आता जस्ट आम्ही निघतो इथून. बघा इथं झोपा आहे का बघा.
पाठवून चालू होता.
पाठवून गाडी आता.
चला जाऊया आता गाडीने. आता आम्ही चालवतो. आता वेळी मी पाठी बसून मस्त झोपा काढल्या. झोपा तर नाही काढल्या पण झोपेची ॲक्टिंग केलेली.
मालवणला थंडी नाही, इथं थंडी कसली?
असला काय बोलायचं आता. हे बघा थंडी बघा एवढी, सगळे गारटले तिथं बघा, इथं पण थंडी. चला निघूया.